तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आताची कंडिशन अशी आहे का आपल्या इकडे बघू शकता, इकडे उज्ज्वलाबाई बघू शकता, आपली मिनी टीव्ही बघत आहे. मिनी टीव्ही बघून चेहऱ्यावर स्माईल जास्त येऊन राहिली. तर आणखी दाखवतो तुम्हाला अंदरचा व्ह्यू, म्हणजे घरची काम करणारी मेन बाई कमलाबाई तिथे गरमागरम पोळ्या बनवत आहे आता. आणि सोबतच आजचा मेनूमध्ये आंब्याचा रस इकडे महाराज बनवत आहे. म्हणजे दोघेही माय लेकं कामाला लागल्या पूर्ण पूर्ण. आणि आज बढियापैकी जेवण भेटन, ते बी कोणाला? आमच्या मायलेकाला. तर या दोघा मायलेकांना काम सांगितलं फक्त आज स्वयंपाकाचं. झाला का मग स्वयंपाक? हा, सरगुन झाले का? अजून कुरवड्या की? आणि इकडे रस, रसही झाला का? तर पटकनच मग बढियापैकी आंब्याचा रस बनवून मग आंब्याचा रस जेवण करू आता. हे बघू शकता, ते बढियापैकी याच्यात काढलेला आहे इकडे त्याचे सालटी आणि बिया, म्हणजे जे बी असते ते पूर्ण अल्लादी अल्लादी करून बढियापैकी आंब्याचा रस, एक नंबर फिलिंग. आणि इकडे जे मायलेक आहे ते म्हणजे ही एक आपली उज्ज्वलाबाई वाघ टीव्ही बघण्यातच खुश आहे. म्हणजे एकदम आज सोडायचा काही विषयच नाही, पूर्ण टीव्हीच पाहून ठेवायचे म्हणते आज. असा काही व्ह्यू आहे. आणि आता वेळ आहे रात्रीची, तर चला बाहेरचा पण सीन दाखवत नाही तुम्हाला. बाहेरचा तर काही विशेष सीन तर आहे नाही, कारण की काल जो झाला होता, काल एकदम साप दिसला होता, त्याच्यामुळे बाहेर जायची तर इच्छा व्हायची पूर्ण पूर येऊन गेली आहे की बाहेर जायचं नाव पण घेत नाही. <laughs> एवढा मोठा साप काल दिसला होता आईला, त्याच्यामुळे तर काही विषयच बनत नाही. तर मग आजचा प्लॅन तेवढाच आहे. आता वाट पाहणं सुरू आहे किती लवकर आपला स्वयंपाक म्हणजे आंब्याचा रस, पोळ्या बनन, तेवढ्या स्पीडनं मग आपलं जेवण होईल. तर तोच प्लॅन आहे मित्रांनो. तर मग काय पटकन झालं पाहिजे असं म्हणतो बुवा. तर जेवण झाल्यावर सांगतो तुम्हाला मग काय विषय आहे तर.